नाही असं म्हणून का नाही, तुम्हाला घेऊन जाणारच आहे. सगळ्यांना जावं लागणार आहे, तुम्हालाही जावं लागणार, मलाही जावं लागणार, भजन करणारही जाणार आहे आणि शिव्या देणारही जाणार आहे. मग शिव्या देत देत जायचं का भजन करत करत जायचं ते आपण ठरवायचं आहे. नाही, नाराज होऊन मरायचं का आनंदित होऊन मरायचं तुम्ही ठरवा. मरायचं पण काय गॅरंटी शंभर टक्के तुम्ही मरणार, मी मरणार, सगळेच मरणार. का जन्माला आपण आलो मरणार. मग मरायचंय तर भगवंताचं ध्यान करत करत मरायचं का विषयाचं ध्यान करत करत मरायचं, तुम्ही ठरवा. कारण भगवंताची अनुभूती, भगवंताच्या ज्ञानाची अनुभूती ही चिरकाल टिकणारी आहे. तुम्ही म्हातारे झाले तरी सुद्धा. पण विषयाची आसक्ती जी आहे ही तुम्ही वृद्ध झाल्यानंतर आसक्ती कायम राहील. काय पदार्थ तर खाऊ वाटतात हो, पण चावत नाही ना आता. पदार्थ खाऊ वाटतात पण पचत नाही ना आता, नाही का? सिनेमा तर बघाव वाटतो पण चष्म्याचे नंबर बदलून गेले, दिसत नाही ना आता. तुम्ही कसे बघणार सिनेमे, नाही का? आलं का लक्षात? म्हणजे इथं जे आहे त्याला मर्यादा आहेत, लिमिट आहेत, फॉर लिमिट, इंद्रियांना लिमिट आहे आणि मग लिमिट मध्ये त्या गोष्टी आहेत. तर या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्याकडे एक देशी आहे, मग एकच काम करा. प्रपंच करताय ना, जीव लावून करा, असा प्रपंच करा. तुम्हाला सांगतो, जड भरत राजाचे याची गोष्ट सांगतात, भर्तृहरीची गोष्ट सांगतात. भर्तृहरी यानं वाचू नका त्याचे ग्रंथ, कारण संस्कृतमध्ये तुम्हाला कळणार पण नाही. तीनशे श्लोक लिहिलेत. किती लिहिलेत भर्तृहरीने? तीनशे श्लोक. संस्कृतचा जो जाणकार आहे त्याला माहिती आहे. शंभर श्लोक त्यांनी कशावर लिहिले? शृंगार शतक त्याचं नाव आहे. काय नाव आहे? शृंगार शतक. संन्यासी माणसानं जरी वाचले शृंगार शतक, त्याला वाटतं संन्यासी धर्म बाजूला ठेवा आणि आपण लग्न करावं. एवढं जबरदस्त लिहिलेलं आहे त्यांनी. म्हणजे त्याच्याकडे माणूस आकर्षित होतो. इतकं वर्णन जबरदस्त आहे त्याचं. म्हणजे त्याची वर्णन क्षमता पहा त्या राजाची कशी आहे. नीतिशतक, ज्या वेळेला त्यांनी नीतिशतक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचं इतकं सुंदर वर्णन आहे की तुम्ही किती भ्रष्टाचारी असाल आणि तुम्ही जर ते वाचलं तर तुमच्या अंतःकरणामध्ये हे सगळं सोडून द्यावं अशी इच्छा निर्माण होते.
इतकं त्याची प्रेरणादायी लिखाण आहे, लक्षात घ्या. आणि तिसऱ्या शंभर ओव्या लिहिल्या, श्लोक लिहिले त्यांनी, त्याला म्हणतात वैराग्य शतक. तर वैराग्य शतक जर त्याने लिहिलं, किती विषयामध्ये बरबटलेला माणूस असू द्या, त्यानं जर ते वाचलं त्याला वाटतं की सगळं सोडून द्या आणि संन्यासी बनावं, काहीच खरं नाही. इतकं सुंदर वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. मग त्या राजासारखं ज्याला भर्तृहरी म्हणतात त्याच्यासारखं आपण प्रपंच केला तर शंभर टक्के प्रपंच करा, अडचण नाही. इतका वेळ द्या पत्नीला, शंभर टक्के वेळ द्या, पण जेव्हा तुमचा प्रपंच संपला त्याच्यानंतर तुम्ही भगवंताकडे सरकले की मग मात्र तुमचा वेळ दुसरा कोणालाही देऊ नका. आता तुमचा वेळ भगवंताला द्या, कारण दिलं ना तुम्ही वीस वर्ष दिले ना, अजून काय देताय, अजून किती देताय? नाही, विषयाची आरती किती दिवस करताय तुम्ही? बैकी बैकी अखेर मैकी मैकी जुल्फे, कशासाठी आता सगळ्या गोष्टी? हा, किती दिवस करणार आहात? त्या विषयाचं वर्णन किती दिवस करणार आहात? त्या सौंदर्याचं वर्णन, आता भगवंताचं वर्णन करा ना, आता भगवंताच्या ओठाचं वर्णन करा, भगवंताच्या नासिकाचं वर्णन करा, भगवंताच्या नेत्राचं वर्णन करा, भगवंताच्या भ्रुकुटीचं वर्णन करा, हनुवटीचं वर्णन, आता इकडे करा ना वर्णन. ते असू द्या, तुम्ही तेच केलेलं आहे, पण आता इकडे करा, आता इकडे करा. आलं का लक्षात? एकदेशी म्हणून तुम्ही तिकडे होते, आता इकडे चला. आतापर्यंत तुमची वासना होती, आता उपासना बनवा, वासनेलाच उपासना बनवा. तुम्ही तुमचा टर्न बदलवा फक्त. तुम्ही चालताय, गती आहे तुम्हाला, लक्षात घ्या. तुम्ही इकडे चालला, तुम्ही जर समजा नागपूरहून निघाले आणि तुम्ही पश्चिमेकडे तोंड केलेलं आहे, तर तुम्ही हायवेने निघाले समृद्धीने मुंबईला जाऊन पोहोचणार, बरोबर आहे. पण रस्त्यामध्ये तुम्ही गेले आणि गाडीचं तोंड बदलवलं, संभाजीनगर पाशी गेले आणि गाडी वळवली आणि तुम्ही म्हणले आम्ही बरोबर ना याला पोहोचणार मुंबईला. तुमचं तोंड पूर्वेकडे झालं, तुम्ही आता पूर्वेकडे चाललात. तुम्ही कितीही म्हटले, किती प्रवास केला तर आता तुम्ही मुंबईला पोहोचणार आहात का? नाही, तुम्ही नागपूरलाच येणार. किती म्हणले तुम्ही नाही मी मुंबईला पोहोचेल, खूप प्रवास करेल, धडपड करेल, प्रयत्न करेल, पण आता तुम्ही तिकडे पोहोचणार नाही. तसंच तुम्ही विषयाकडे जितके जितके जाणार तितके तितके भगवंतापासून दूर होणार. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की जे जितका जितका पुरुष जेतुला जेतुला प्रपंची जळे, तेतुला तेतुला ईश्वरी उजळे. लक्षात घ्या, मी नाही सांगत, देव सांगतो.
जितका जितका तुम्ही चिटकून प्रपंच करायला लागले, जीव लावून करायला लागले, जितके प्रपंचात गुंतले तितके देवापासून तुम्ही दूर जाणार. आणि जितके जितके देवाकडे तुम्ही गेले तितके तितके प्रपंचापासून आपोआप हळूहळू अलिप्त होणार. एकदेशी. काय लक्षात झालं जीवाचं? एकदेशी. अज्ञानमच अशुद्धमच एकदेशी अकेवलम. अकेवळ. जीवात्मा कसा आहे? अकेवळ. अकेवळ शब्दाचा अर्थ केवळ नाही, हा अकेवळ आहे. जीवात्मा कसा आहे? अकेवळ आहे. अकेवळ म्हणजे अविद्येने युक्त, अविद्येने मिश्रित आहे, केवळ नाही. जेव्हा अविद्या निसटली तेव्हा हा केवळ होणार आहे आणि मगच भगवंताच्या चरणी तो समर्पित होणार आहे. देवाच्या चरणावर तुम्हाला जायचंय ना, पहा गंमत आहे. हार तुम्ही घेतला, फुलं आणले बाजारामधून, काय आणले? फुलं आणले. मग तुम्हाला देवाला व्हायचे फुलं, तुम्ही काय करणार? पहिले धुवून काढणार, बरोबर आहे. मग त्याला दोऱ्यामध्ये गुंफणार, मग तुम्ही भगवंतावरती विशेषाला, प्रसादाला मनुष्याच्या संतांच्या गळ्यामध्ये घालणार. तर तुम्हाला ती प्रक्रिया करावी लागली ना अगोदर. तुम्हाला काय करावं लागलं? त्याच्यावरती प्रक्रिया करावी लागली. तसं जीवात्म्याचं असंच आहे. अकेवळ, त्याला दुरुस्त करावं लागतं, तो केवळ बनवावा लागतो भगवंत त्याला. आणि त्याला केवळ फक्त भगवंत बनवू शकतात. कोण बनवू शकतात? भगवंत. जीवात्मा नाही बनवू शकत. जीवात्मा प्रयत्न किती केला तरी जीवात्मा स्वतःहून केवळ होऊ शकत नाही. तो अकेवळ आहे, अकेवळच राहणार आहे. परमेश्वराच्या प्रयत्नानं अविद्या निसटली की मग जीवात्मा केवळ झाला. आलं का लक्षात? म्हणजे त्याच्यामध्ये शुद्धता आली, तो शुद्ध झाला. अज्ञानमच अशुद्धमच एकदेशी अकेवलम अतृप्तश्च. दोन लक्षणं राहिले बरं का, सहा लक्षण आहेत जीवात्म्याचे. अतृप्तश्च, जीवात्मा काय? अतृप्त. आणि म्हणून आपल्याला कितीही द्या, काय कितीही द्या, तृप्ती नाही. आहे का तृप्ती? बघा तुम्ही, ज्या माणसाच्या घरी राहायला घर बरोबर नव्हतं, झोपडी होती, हा, आणि घरामध्ये कपडे व्यवस्थित नव्हते, त्या माणसाकडे आज घर आलेलं आहे. घरासमोर मोटरसायकल आली, जेमतेम घरात पैसा आला, धन धान्य बरोबर आलं, आता समाधानी राहायला पाहिजे की नाही? पण आहोत का आपण? नाही. शेजारचा बंगला झालेला मोठा, त्या बंगल्यासमोर गाडी दिसते, तो बंगला आपल्या डोळ्यामध्ये खुपतो. आपल्याला वाटतं त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांनी लोकांना लुबाडलं, त्याच्यामुळे त्यांनी बंगला बांधला, हेच आपल्या डोक्यात असतं. आपण करू शकत नाही याचा अर्थ आपण सरळ मार्गी आहोत आणि मग आपण थोडं वाकडं चालायला पाहिजे, इतकं सरळ मार्गी राहून चालत नाही असं डोक्यात आपला विचार येतो. आणि आहे का तृप्त आपण? नाही. बघा तुम्ही किती पैसे द्या, आपल्याला किती पैसे द्या, समजा उदाहरणार्थ एक करोड रुपये दिले, मग आपलं समाधान होईल का? नाही, अजिबात नाही. किती द्या, बरं माणसाला किती मिळू द्या, निसर्गाच्या माध्यमातून व्यापारातून किती मिळू द्या, अतृप्त माणूस नावाचा वस्तू जे आहे ना तो कधीच तृप्त होत नाही. एक फार चांगलं सुभाषित आहे पहा, ते म्हणतात जामातो जठरा जाया जातवेदो जलाशय पूरिता नैव पूर्यंते जकारो पंचदुर्बला. जामात म्हणजे जावई, जामात म्हणजे काय? जावई. किती द्या, जावई खुश आहे का? आता धोंडा आला, हा काय करतात धोंड्यामध्ये जावायला? अंगठी ना, हा. हम्म, एक ग्रामची अंगठी काय होतं त्यांनी? मग दहा तोळ्याची करायची का? त्या बापाला एक ग्रामची अंगठी करायला किती लागलं? बरं तुला काय एकदाच आहे का? खोपडी बी घ्या, अंगठी बी घ्या, त्या बापाने ठेवलं. हा, अहो कळायला पाहिजे माणसाला. अरे त्या बापानं त्याची पोरगी दिली, पोटचा गोळा दिला, त्याच्यात समाधान वाटायला पाहिजे भल्या माणसाला. म्हणून किती द्या, जावायला किती द्या, तो कधीच तृप्त होत नाही. कोणत्या किती सज्जन जावाई राहू द्या, आलं का लक्षात? थोडं तरी वाटतं सासऱ्यात थोडंफार दिलंच पाहिजे असं वाटतंच माणसाला. नाही काही तर मग काही तर द्या, थोडं तर द्या, अवघड आहे. जामातो जठरा म्हणजे जठर अग्नी, किती खातो आपण, भस्मसात होते की नाही? बरोबर आहे. बरं आता जेवण केलं संध्याकाळी, आता पंगत आहे आपली, जेवल्यावर मग सकाळी आपल्याला गरज आहे का जेवायची? टाकून आणलं समजा, तरी दिवस उगवला का पुन्हा आहे का हो काय? बिस्किट चहा पाहिजे होता सकाळी सकाळी, भूक लागली का हो, रात्री जेवले नाही का? जठर किती द्या, पुन्हा द्याच म्हणते ते, नाही म्हणत नाही. जामातो जठरा जाया जात वेदो, आणि जलाशय, जातवेद म्हणजे अग्नी. अग्नीमध्ये काहीही टाका, भस्मसात काही टाका, किती टाका. आणि जाया म्हणजे पत्नी, बरं का. पतीनं किती करू द्या बिचारीसाठी, पण तिला असं वाटतं अजून केलं पाहिजे. एक पत्नी धावत धावत पतीकडे आली बाहेरून, हा ऐकलं का, आणि ते शेजारची बाईनं ते चंपल हार केला म्हणे. पत्नी सांगेल पतीला, आणि पती बिचारा पॅन्ट काढली आणि त्याला शिव शिलाई मारायला सुई दोऱ्यानं. आता याची पॅन्ट हा शिवू राहिला आणि ती मग ती चप्पल हार कुठून आणायचा, याला नवीन पॅन्टला पैसे नाही. कळलं तर पाहिजे ना काय मागाव, कसं मागाव. आपल्या जेवढा आहे तेवढ्यामध्ये मागलं पाहिजे. समाधान अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही समाधानी झाले त्या दिवशी तुमच्यातला एक दोष निखळून पडला जीव स्वरूपाचा. लक्षात घ्या, अतृप्तस्य, तुम्ही तृप्त व्हा ना, बस नको, बस झालं, भरलं, लागत नाही म्हणा ना. अरे म्हणून तर बघा, नकार तर द्या, मला नाही पाहिजे म्हणा. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात, ज्या दिवशी तुम्ही मला नको म्हटलं त्या दिवशी द्रव्याचे शते मिळतील, ढिग तुम्हाला मिळतील म्हणले. तुम्ही नको तर म्हणा, प्रयत्न तर करून बघा, मला नाही पाहिजे म्हणा ना. तुम्ही लाखाला लोटलं तरी जाणार नाही संपत्ती, पण तुम्ही असे आहेत की नाही, भेटलं तर अजून भेटलं पाहिजे म्हणता. जेवढं भेटलं तेवढं देवाला समाधान माना, देवाला प्रार्थना करा, देवा भगवंता लई दिलं रे बाबा, काय करायचं, मला एवढं लागत नाही, माझ्या पोटाला एवढं लागत नाही. अतृप्तस्य आणि निरानंदी, आनंद रहित. निरानंदी म्हणजे काय? आनंद रहित. आनंद याला कशाचाच होत नाही. आलं का लक्षात? थोड्या वेळ बरं वाटतं, थोड्या वेळानंतर लगेच उदास. गाडी आणली आनंद, पेढा वाटणे, याला पेढा वाट, काकू गाडी आणली, काका गाडी आणली, दादा मामा बघा आपण गाडी आणली, असं मायलेज आहे, असं हे ॲव्हरेज आहे, अमका आहे तमका आहे. किती दिवस? महिना दीड महिना. त्याच्यानंतर गाडीचं सगळं आकर्षण खतम होऊन जातं. कुठंतरी गाडी ही एखाद्या कार्यक्रमाला गेलेलो असतो, लग्न समारंभामध्ये गाडी उभी केलेली असती, काठी येते, गिट्टी पडलेली असती, गिट्टीचा दगड घेते, खरं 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 त्याच्यावर पडते. असं वाटतं आपल्याच अंगावर पडलं. आणि मग माणूस विचार करतो, जाऊ द्या वस्तू आहे, आता वस्तूचं असं होणारच आहे, काय त्याला इलाज नाही, नाही का? मग त्याचं आकर्षण कमी कमी होत जातं, संपलं. किती द्या त्या माणसाला, निरानंदी, आनंद याच्या चेहऱ्यावर आहे. बघा तुम्ही लहान लेकराकडे बघा, आणि चॉकलेट दिली तर आनंदी आहे हो. हा, नुसतं चॉकलेट जर दिलं लेकराला तर लेकरं आनंदी आहे. पण आपल्याला किती द्या, आनंद आपल्याकडे नाही. आनंद कशाला? सुखातच नाही आहे, सुखातच नाही आहे. आपण सगळे कशामध्ये आहोत? दुःखामध्ये आहोत. सुखात सुद्धा नाहीत आपण. आलं का लक्षात? आणि कशाच गोष्टींनी आपल्याला आनंद होऊ शकत नाही. मुळामध्ये आनंद जीवात्म्याकडे नाहीच आहे, तो परमेश्वराकडे आहे. आणि तो आनंद घेण्यासाठी आपल्याला पात्र व्हायचं आहे. हे जीवाचं लक्षण आहे, हे जीवाचं. मग आता आपण जे सूत्र घेतलं ते सूत्र तुमच्या लक्षात आलं का? स्वामी चक्रधर महाराज काय म्हणतात महादाईसाला? बाई, जीवात्मा जो आहे कसा आहे? नित्यबद्धा देवता, बद्धमुक्त जीव, नित्यमुक्त परमेश्वर. हे सूत्र त्याला पूरक आहे, पोषक आहे. पण मूळ सूत्र चार पदार्थ एकत्रच आलेले आहेत असं ते सूत्र भगवंत बेलापूरला असताना निरूपण केलेलं आहे महादाईसाला उद्देशून. जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जैसे असे तैसे जाणीजे, आहे तसे जाणले पाहिजे. जीवात्मा काय भानगड आहे हे कळलं पाहिजे, किती सूक्ष्म आहे हे कळलं पाहिजे. जीवात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करत असताना याचा स्वरूपाचा विस्तार किती आहे तर शंभर ब्रह्मांड. किती आहे? शंभर ब्रह्मांड. एक ब्रह्मांड म्हणजे किती? म्हणजे तुम्हाला शंभर ब्रह्मांड कळेल. एक ब्रह्मांड म्हणजे किती तर तुम्हाला सांगतो, कर्मभूमीची मर्यादा ही पाच शते योजने. पाच शते योजने याचा अर्थ चार कोसाचा एक योजन. चार कोस म्हणजे एक योजन. आता चार कोसाचा एक योजन म्हटल्यावर पाच शते म्हटल्यावर पाचशे गुणीला किती? चार, म्हणजे दोन हजार कोस. दोन हजार कोस तीन किलोमीटरचा एक कोस. तीन किलोमीटरचा किती? एक कोस, म्हणजे सहा हजार किलोमीटर कर्मभूमीची मर्यादा. आलं का लक्षात? आता तुम्हाला योजन कळालं, किलोमीटर मध्ये समजलं, तुम्ही आता गणित करून घ्या पुढे. पाचशे योजने म्हणजे पाच शते ही कर्मभूमीची मर्यादा, याच्या दहा पट अष्टदेव योनी पाच हजार योजन, याच्या दहा पट अंतराळ पन्नास हजार योजन, याच्या दहा पट स्वर्ग, नाही का? याच्या दहा पट स्वर्ग पाच लक्ष योजने, त्याच्या दहा पट स्वर्गाच्या दहा पट सत्य कैलास वैकुंठ पन्नास हजार योजने, त्याच्या दहा पट क्षीराब्द पाच कोटी योजने, त्याच्या दहा पट अष्टभैरव पन्नास कोटी योजने. काय? आणि क्षीराब्दीच्या दहा पट, पाचशे कोटी योजने हे अव्यक्त ब्रह्मांड. हे काय? अव्यक्त ब्रह्मांड. एका ब्रह्मांडाची मर्यादा किती? पाचशे कोटी योजने. मग जीवाचा स्वरूप किती आहे? शंभर ब्रह्मांड. हे झालं एक ब्रह्मांड. व्यक्त ब्रह्मांड किती? छप्पन कोटी योजनेचं व्यक्त ब्रह्मांड. आणि छप्पन कोटी व्यक्त ब्रह्मांड याला गुणाकार केला शंभरनी, म्हणजे किती ब्रह्म किती होईल ते त्याचा विचार करा. म्हणजे शंभर ब्रह्मांड एवढं जीवाच्या स्वरूपाचा विस्तार आहे. इतका मोठा जीवात्मा आहे. हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि आमचं स्वरूप संकोच बसला आम्हाला, हत्ती एवढं झालं, किडामुंगी एवढं झालं, सपूर जंतू म्हणजे जे डोळ्यानं दिसत नाही तितक्या बारीक त्या अणुसारखा ज्याला म्हणू आपण कण, त्याच्यामध्ये जीवात्म्याचं संपादकत्व केलं गेलं आहे. म्हणजे किती संकोच बसला, किती लहान करण्यात आलं त्याला. लक्षात घ्या. कुठं म्हणजे कोण होतास तू आणि काय झालास तू, अशी गोष्ट झाली आहे. अवघड काम आहे. पण आम्हाला कळलं पाहिजे ते स्वरूप परमेश्वराचं, त्याचा आनंद प्राप्त करण्यासाठी या जीवात्म्याला या सगळ्या त्याचे लक्षण कळून पडतात. आणि मग जेव्हा हा जीवात्मा परमेश्वर प्राप्तीला जातो त्यावेळेला जीवाचे जीवत्व आहे असं म्हटलेलं आहे. चक्रधर महाराज सांगतात, फार सुंदर वर्णन करतात दृष्टांतामध्ये केशीराज त्याचं वर्णन केलेलं आहे. जीवाचे जीवत्व आहे आणि वस्तुत्व ये. मग परमेश्वर ही एक वस्तू आणि जीवात्मा ही एक वस्तू, दोन्ही वस्तू एकत्रित येतात, एकत्रित येतात. एक जीव कैवल्य हा सुद्धा केवळ बनतो जीवात्मा, आता अकेवळ लक्षण राहत नाही याचं, आलं का लक्षात? आणि तो परमेश्वर, तो परकैवल्य, त्या परकैवल्यामध्ये हा जीव कैवल्य रममाण होतो. लक्षात ठेवा, हे या जीवाचे लक्षण आहे. त्याचं स्वरूप, त्याचा विस्तार सगळं तुम्हाला सांगितलं, सगळं सांगितलं. असा जीवात्मा परमेश्वराला प्राप्त, परमेश्वराच्या प्राप्तीला जाण्यासाठीच मनुष्य देहामध्ये आलेला आहे. आणि हे आम्हाला कळलं पाहिजे या ज्ञानाच्या माध्यमातून. आज या सूत्रामधला एकच भाग आपण घेतलेला आहे, जीवात्मा. काय काय म्हणतात भगवंत? बाई, जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे जैसे असे तैसे जाणीजे, हे तुलेनी कपाळावरी हाळुके घालून जाऊ लागिजे. सूत्र मोठं आहे, ते सोडून द्या. जेथ गेलिया मेलियाची शुद्ध करवे. हे एवढं जरी कळलं की जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच हे जैसे असे तैसे जाणीजे, तिथपर्यंत जरी कळलं तरी होतं.
सूत्र फार मोठं आहे पण फार उद्बोधक आहे. कदाचित हे सूत्र तीन दिवस चालेल की चार दिवस चालेल सांगता येत नाही. याच्यातला जीव नावाचा भाग आपण काढला उचलून आणि तोच आपण आज समजून घेतलेला आहे. यथामती सावकाश धावत्या वेगामध्ये या सूत्राचा एक भाग, एक चतुर्थांश भाग या ठिकाणी विशद केला. झालेली सेवा भगवान श्री दत्तप्रभूचरणी समर्पित करतो आणि आजचं जे आताचं सत्र या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. कारण मला सूचना केलेली आहे की नऊच्या पलीकडे जाऊ देऊ नका, पण आता काय करावं, उशीर झाला, सुरुवातीला सुरुवात होण्यालाच उशीर झाला, घरी जायचं आहे त्यामुळे आणि नवरात्रीचे टाइम आहे त्याच्यामुळे जयकार करा. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री दत्तात्रय भगवान की जय, श्री चक्रपाणी भगवान की जय, श्री गोविंद प्रभु भगवान की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. दंडवत दंडवत.